एवढे सकाळ सकाळी कोण आले काय माहिती. पप्पा, दादा, तुम्ही इथं काय करताय?
नुसतं विचारतच बसशील का आतबीत बोलावशील? माणूस कंटाळून हे आलेलं असतं काय? हा
तुम्ही इथं काय करताय?
काय करताय म्हणजे? आलो तुला भेटायला आणि काय करताय म्हणजे? ए, ये रे दाद्या, या आतमध्ये.
अहो जरा थांबा ना.
का ग, काय थांबायचंय काय? ये ना बस.
अहो पप्पा, तुम्ही अचानकच काय आले?
अगं अचानक कस का आलं म्हणजे? काय भेटाय या नकोच का म्हणलं, लेकराचं तोंड बघावं, बरेच दिवस झालं गाठ भेट नाही.
अहो तसं नाही, मग तुम्ही मला फोन नाही केला, मेसेज नाही केला. दादा तू तरी करायचा ना.
पप्पाच म्हणले तिला सरप्राईज देऊ, ती काय फोन मेसेज काय करू नको, म्हणून आम्ही डायरेक्ट आलोय, काय फोन नाही केला.
अगं फोन मीच केला नाही, म्हणलं बाळाला जरा आश्चर्याचा धक्का द्यावा. आज तीन चार वर्ष झालं तू इकडे शिकायला आली या. हा मग आम्हाला बी कळलं पाहिजे की शहरात येऊन पोरगी काय शिकते काय नाही. हा आम्हाला कळाय नको का? का नुसतं आम्ही गावाकडं काबाड कष्ट करायचं आणि चार रुपये तुम्हाला पाठवून द्यायचं? मग त्या चार रुपयाचा तुम्ही व्यवस्थित कुठं वापर करताय का नाही, तुम्हाला व्यवस्थित घर आहे का नाही हे बघाय नको का नाही? हा, त्यासाठी आम्ही अचानकपणे आलो. त्याला म्हणलं चल रे बाळा, मला काय जमणार नाही, मग त्यांनी घेऊन आला. किती हुडकावं लागलं तुला, काय राहते गली बोळात.
बरं तुम्ही माघारी कधी जाणार आहे?
काय बाळा, अरे दोन मिनिटं झालं ना अजून घरात आलोय, अजून टेकलो नाही तोवर म्हणते माघारी कधी जाणार आहे. हे तुझं आमच्यावरचं प्रेम का? हा लगे म्हणते माघारी कधी जाणार आहे. अरे माणसाने आल्यानंतर घरात आलेल्या आपल्या बापाला तांब्याभर पाणी द्यावं. हा कसं काय चाललंय घरी, मम्मी पप्पाचं काय चाललंय हे विचारावं. का आल्याबरोबर पप्पा तुम्ही कधी जाणार आहे? हा
हो पप्पा, तुम्हाला काय सांगू मी, मला दिवस आणि रात्र नुसता अभ्यास करावा लागतोय आणि मला खूप सारे काम आहे.
हाय, काय चालू आहे?
हाय. काय नाही.
मस्त. अरे हे कोण आहे ते असले लोक? आता तुला काय कळतं का नाही काय? अशा लोकांना घरात घेत जाऊ नको. उद्या त्याला घरातलं काय यांनी चोरून नेलं काय नेलं तर कोण जिम्मेदार आहे त्याला? काय कसल्याही लोकांसोबत बोलत बसलीस तू?
अरे जरा थांब ना.
त्यांना घराच्या बाहेर काढ पहिलं, घराच्या बाहेर काढ.
अरे अरे तू शांत बस ना.
मी मी सांगतो तुला, घराच्या बाहेर काढ.
अरे ते माझे वडील आहेत ना, हा माझा भाऊ आहे.
काय झालं?
ए पोरी, कोण आहे ग ह्यो?
अहो पप्पा, तो माझा बॉयफ्रेंड आहे.
आणि ह्यो असला छपरी तुझा बॉयफ्रेंड? अगं काय पोरे, अगं मकत बुजगावून उभं केल्यावाने दिसतोय तर म्हणे बॉयफ्रेंड. ह्यासाठी आम्ही तुम्हाला पैसे देतो का? हा
अहो पप्पा, तुमचं लय झालं आता, तुम्ही जे नाही ते बोलायला लागले माझ्या बॉयफ्रेंडला.
अगं काय जे नाही ते बोलायला लागला. आईची किती अपेक्षा होती तुझ्याकडून. हा मी म्हणत होतो गावातल्या शाळेत तिला शिकू दे, तर आई म्हणली नाही, माझं लेकरू नाव काढल, पुढं जाईन, काहीतरी नावाची गर्जना करल, नाव कमवल.
बस झालं पप्पा, हा माझा जीव आहे, माझं प्रेम पण आहे. तुम्ही त्याला काय बोलले ना मी सहन नाही करून घेणार.
म्हणजे हा तुझा जीव आहे, हा तुझं प्रेम आहे, हा आणि जन्म दिलेला बाप कुणीच नाहीये.
हो.
हा, पाठीवर पाय देत आलेला भाव कुणीच नाही. हा, बापाची किंमत तुला कळना, भावाची किंमत कळना. आणि चार दिवस झाला असेल हा तुझ्या बरोबर मिळून मिसळून वागायला लागला, गोड बोलायला लागला, म्हणून जन्म दिलेल्या आईला विसरलीस, बापाला विसरतीस आणि म्हणे माझा जीव आहे. आम्ही नाही तुझा जीव. अगं तुला हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला, रात्रीचा दिवस करून काबाड कष्ट करून या ठिकाणी शहरात तुला काय पाठवली. चांगलं शिक्षण घेतलंस तू, अतिशय सुंदर शिक्षण घेतलं. बापाला बापाला उलट बोलायला लागली, चांगलं शिक्षण घेतलं. बघ दाद्या, बघ बघ.
आपण जाऊ आता इथून, जाऊ द्या, चला. नाही थांबण्याचा तिथं उपयोग, आपण जाऊ आता.
ना नाही असू दे नाही, एक मिनिट बस बस तू इकडं. तो तुझा जीव आहे ना, आम्ही तुझं कोणीच नाही, आम्ही तुझ्या रक्तमासाचं नाहीये, तुझ्यासाठी आम्ही कष्ट केलेलं नाहीये, बरोबर ना?
नाही माझं तुम्ही कोणी.
तो तुला गोड वाटायला लागला, स्वतःच्या जन्मदात्या पित्यापेक्षा गोड वाटायला लागला ना तो, मग त्याच्या बरोबरच राहा. पुन्हा बापाचं नाव काढू नको, बापाचं नाव काढू नको, बापाला विचारू बी नको, विचारू बी नको. चल रे चल.
जावा. बघ तुला कोणी काय बोलेल ना मी सहन नाही करणार.
जाऊ दे, जाऊ दे ग, चल, चल, चल.
चल.
बघितलं का योगेश, आज किती दिवस झालं? हा, अरे जिला आपण एवढं प्रेम केलं, जेवढा जीव लावला, हा एक टाइम आपण स्वतः उपाशी राहिलो, पण तिला म्हणलं कुठल्या गोष्टीला कमतरता पडाय नको, म्हणून तिला वारंवार पैसे पाठवत राहिलो. आणि दारात गेल्यानंतर तिनं परक्यासारखं हाकलून दिलं योग्या. हा, अरे काळीज आहे बापाचं, नाही तिला कळालं, एका परक्या पोरासाठी माझा अपमान केला. हे बघ, तू बी माझाच पोरगा आहेस. हे बघ, तू तरी असं तिच्यासारखं वागू नकोस. हा, कारण बाप तो बापच असतो. अरे तिच्या अशा वागण्यानं आईनं धक्का घेतला आहे. बघ ना, घरात घरात पडून आहे, घरातून तुळशीची पूजा करणारी रोज, पण घरातून बाहेर सुद्धा तिला येता येत नाही. खरंच खरंच पोरीनं माझं नाव मातीत घालवलं र, मातीत घालवलं, मातीत घालवलं ना माझं.
पप्पा
तू तू का आलीस परत इकडं? अगं दारात आलेल्या बापाला तो हाकलून दिलं, एका टवा पोरासाठी तू त्याला हाकलून दिलं. आज तू माझ्या दारात कशासाठी आलीस, कशासाठी आली ते सांग फक्त.
पप्पा पप्पा प्लीज, मी मी खूप चुकीचं वागले मला मान्य आहे, पण मला ना नव्हतं असं वागायचं पाहिजे.
खरंच सॉरी पप्पा.
आ- आता कळालं का तुला? आता कळालं बाप म्हणजे काय असतो ते.
अहो
अगं किती केलं तरी परकाचे परकच असत. बापा शेवटी बापच असू दे. तुझ्या सुखात दुःखात ऊन वारा पावसात तुला साथ देणारा बाप असतो, भाव असतो. त्या भावाला आणि बापाला तू घरातून बाहेर काढलं. आणि आज आज पुन्हा माझी गरज पडली. जा ना, जा जा तुझ्या त्या फुसगावण्याकड, तुझा बॉयफ्रेंड आहे ना तो, जा. तुला तुला आमची माया कळणार नाही.
नाही पप्पा. अहो पप्पा, माझं ऐकून तर घ्या ना.
जातो.
अहो मी माझं खरंच चुकलं, मी नव्हतं वागायला पाहिजे तसं.
होय,
तुम्ही आम्हाला लहानाशी मोठं केलं, पण मला त्या गोष्टीची जाणीव तेव्हाच कळाली जेव्हा त्या पोराने मला सोडून दिलं.
सोडून बी दिलं का? वा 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 वा, म्हणजे तुम्हाला वाटतं प्रेम म्हणजे बावला बावलीचा खेळ. आता म्हणला की उद्या संसार वाटेवरती. अगं तसं नसतं. एखाद्याला शब्द दिला म्हणजे जीव सुद्धा दिला दिला पाहिजे. नुसतं बोलून चालत नाही ग. हा माझा बॉयफ्रेंड, मी त्याची गर्लफ्रेंड, तो माझ्या जीव देतो, पण प्रत्यक्षात तो काय लायकीचा आहे पाहिलं पाहिजे. प्र- प्रथमतः पाहिलं पाहिजे का नाही? हा?
अहो पप्पा, खरंच मला माफ करा, मी परत ही चूक कधीच करणार नाही.
नाही, तुला तुला या घरामध्ये थार नाही. तुला पैसाच हवाय ना? पैसाच हवाय, पैशासाठीच केलं ना तू.
नको.
ए योगेश, दे. अगं हे तुला देण्यासाठी ठेवले होते, पै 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 जमा करून तुला देण्यासाठी ठेवले होते. दे तिला, दे. आणि तुझं तोड मला परत दाखवू नको. दे योगेश तिला पैसे.
दादा, तू तरी माझं ऐक ना प्लीज.
काय नाही, तू तिथं एक केलं त्यांना हे ना धर.
दादा प्लीज. पप्पा.